ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजप खासदार किरीट सोमय्या यांच्या विरोधात शिवसैनिकांनी एकच स्पिरिट नो किरीट हा नारा दिलाय. प्रथम मातोश्रीवरून सोमय्या यांची भेट नाकारली, त्यानंतर आमदार shivsena आमदार सुनील राऊत यांनी सोमय्या यांच्या विरोधात निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. या सगळ्या घडामोडीवरून ईशान्य मुंबईतील भाजपचा उमेदवार मातोश्रीवरूनच ठरणार हे आता नक्कीच झालंय. सुनील राऊत यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुमित सावंत यांनी.
भाजपनं किरीट सोमय्या यांना उमेदवारी दिल्यास आपण उमेदवारी अर्ज भरू आपला देखील, असं shivsena आमदारांची भूमिका आहे. राऊत सर, तुम्ही ही भूमिका घेतली आहे, नेमकं कारण काय तुमचं?
बघा, गेले साडेतीन चार वर्षामध्ये ज्या प्रकारे किरीटनी आमचा छळ केलेला आहे, शिवसैनिकांचा छळ केलेला आहे, म्हणजे छळापेक्षा सुद्धा जर आणखीन काही वाईट शब्द असेल तर तोही लागू होईल. अशा शिवसैनिकांना त्यांना सांग सांगितलं की बाबा यांच्यासाठी काम करायचं, ते पॉसिबल होणार नाही आणि म्हणून आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये किरीटचं काम करणार नाही, हा आमचा शिवसैनिकांमध्ये निर्णय आहे. पण आम्हाला खात्री आहे, पक्षप्रमुख उद्धव साहेबांना पूर्ण खात्री आहे की किरीटला सीट मिळणार नाही, कारण ज्या उद्धवजींकडे आम्ही बाळासाहेबांसारखं पाहतो त्याच बाळासाहेबांवर आणि मातोश्रीवर ज्या प्रकारे किरीटनी आरोप केलेले आहेत, हे आरोप शिवसैनिकावर केले असेल तर एखाद्या आम्ही विसरू शकत होतो, परंतु मातोश्रीचे केलेले आरोप आम्ही शंभर टक्के विसरू शकत नाही आणि त्यामुळे आमचा त्याला कायम विरोध राहील.
पण मग जर दुसरा कोणी भाजपनं उमेदवार दिला तर त्याला तुमचा पाठिंबा राहील, म्हणजे तिथे युती धर्म पाळला जाईल?
आमचा विरोध भाजपला नाही, आमचा विरोध भाजपला नाही, आमचा विरोध किरीट सोमय्याला आहे. आणि जर किरीट सोमय्या सोडून दुसरा कोण उमेदवार आला तर तो ह्या ईशान्य मुंबईतून मुंबईतून सर्वाधिक मताने आम्ही त्याला जिंकून पाठवू, हा आमचा शब्द आहे.
एकूण त्यांच्या अडचणीत आणखी वाढ होताना या ठिकाणी पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन विक्रांत बैलेंसह Sumit Sawant, T V nine Marathi, Mumbai.
Bhajap आमदार prasad lad यांनी किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीसाठी मातोश्री वारी केली. prasad lad यांनी उद्धव ठाकरेंशी चर्चा केली आहे. ईशान्य मुंबईतून सोमय्या यांच्या उमेदवारीचा प्रश्न कायम असल्यानं हा तिढा आता तरी सुटतो का हे पाहावं लागणार आहे. prasad lad यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांनी.
भाजपचे दूत म्हणून prasad lad मातोश्रीवर पोहोचले, पण ईशान्य मुंबईचा तिढा मात्र सुटला नाही. प्रसादजी, तिढा मात्र कायम आहे, कसं युतीचं हे नातं टिकणार आहे?
शंभर टक्के युती अभेद्य आहे, युतीचं नातं टिकणार आहे आणि सर्व निर्णय आहेत ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, shivsena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या पातळीवर सुटतायत. अजून फॉर्म भरायच्या तारखांना वेळ आहे, सर्व काही सुरळीत होईल याची मला खात्री आहे.
शिवसैनिक मोठ्या प्रमाणात किरीट सोमय्याच्या नावाला विरोध करतायत.
खुद्द सुनील राऊत यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपली इच्छा मातोश्रीवर व्यक्त केली, त्या पद्धतीचा अपक्ष अर्ज भरणार आहेत अशा पद्धतीचं खुली त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये त्या पद्धतीची प्रतिक्रिया दिली आहे.
अशी कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया शिवसेनेकडून दिली गेलेली नाही आहे आणि त्याला दुजोरा दुजोरा देखील दिला गेलेला नाही आहे. कदाचित सुनील राऊतजींचं ते वैयक्तिक मत असू शकतं, पण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची जी युती झाली आहे एक राष्ट्रीय मुद्द्यावरती युती झालेली आहे. नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी युती झाली आहे. त्यामुळे युतीचा निर्णय हा युतीच्या फायद्याचाच होईल आणि त्या बाबतीत दोन्ही पक्षनेते आणि राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई हे सर्व मिळून जो योग्य निर्णय आहे तो योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
दूत म्हणून उद्धवजींना भेटलात, मातोश्री त्या पद्धतीची संवाद केला, नेमकं काय आता उद्धवजींच्या मनात आहे, प्रश्न सुटणार की नाही?
शंभर टक्के सर्व प्रश्न सुटणार. या बाबतीत मी काही भाष्य करणं चुकीचं होईल. त्या बाबतीत shivsena प्रमुख आणि माननीय मुख्यमंत्रीच भाष्य करतील, कारण ते दोन्ही पक्षाचे दोन्ही नेते आहेत. त्यामुळे मला असं वाटते की युती अभेद्य आहे. सर्व कार्यकर्ते शिवसेनेचे असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील, हे पक्ष संघटनेला शिस्तीला महत्त्व देणारे कार्यकर्ते आहेत. योग्य वेळी योग्य आदेश आणि निर्देश दिले जातील आणि त्याप्रमाणे युतीचं अभेद्य काम आणि अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचं काम या महाराष्ट्रात केलं जाईल याची मला खात्री आहे.
भाजपचा ईशान्य मुंबईचा उमेदवार बदलला जाईल की किरीट सोमय्याच राहील?
त्या बाबतीत मी सांगितलं ना तुम्हाला की त्या बाबतीतला निर्णय हा पक्षप्रमुख दोन्ही पक्षाचे ज्येष्ठ प्रमुख घेतील आणि मला खात्री आहे की योग्य निर्णय योग्य वेळी होईल.
योग्य निर्णय योग्य वेळी होईल, पण युतीचा धर्म पाळला जाईल अशा पद्धतीचं भाजपचे दूत prasad lad यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. Video journalist Ravi Hemant Birje, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.